नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी आवक आलेली आठशे शहात्तर क्विंटल, जास्तीत दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेले सातशे ऐंशी क्विंटल, जास्तीत दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे माजलगाव या ठिकाणी आवक आलेले शंभर क्विंटल, जास्तीत दर चार हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेले पाचशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.